निश्चितच हा विजय संपूर्ण तालुक्याचा असून सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि हातात घेऊन दादांना आम्ही पहिल्या बाईट आमच्या अशा बऱ्याचशा झाल्या होत्या, त्या बाईटमध्ये आम्ही सांगितलं होतं की दादांचा विजय हा निश्चित आहे आणि 1 लाखाच्या मताधिक्यानेच दादा निवडून येतील. कारण आम्हाला माहित होतं की कारण जिरायत भागाचा बागायत पट्टा किंवा जिरायत शब्द जो काय असेल ते पुसून टाकण्याचं जे काय काम असेल किंवा गावातील पाण्याचा प्रश्न असतील, रोडचा असतील, स्मशानभूमी, दफनभूमी, असं कोणत्याही विकास कामाची काय कुठलीही गोष्ट असेल तर ते दादाच करू शकतात आणि दुसरं कोणताही इतर माणूस करू शकत नव्हता. त्यामार्फत आम्ही दादांना एवढं सांगू इच्छितो की दादा, हा आमचा तुम्हाला दिलेला हा जनतेचा कौल आहे आणि तुम्ही सर्वस्वी तुम्ही स्वीकारून 1 लाखाच्या मताधिक्याने आम्ही तुम्हाला सर्वांनी विजयी केले आणि तुम्ही इथून पुढे मागेही काम करत आलाय 35 वर्ष आणि इथून पुढेही तुम्ही असंच काम करत असाल, याबद्दल आमचा तुम्हाला शुभेच्छा.
नमस्ते, जोगवडी सरपंच उमाजी खोमणे. मी निवडणुकीच्या आधी बोललो होतो दादांना, दादा 1 लाखाच्या मताने दादा निवडून येणार, माझा शब्द होता, मी आधी बोललो होतो आणि दादा 1 लाखाच्या मताने दादा निवडून आले, 1 लाखाच्या प्लस. हा, एवढं सांगतो आणि धन्यवाद.